नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आज आपण सोयाबीन आणि मका बाजारात सध्या ज्या काही घडामोडी घडत आहेत आणि भविष्यामध्ये काय घडामोडी घडू शकतात, आपल्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो याचा आढावा घेणार आहोत. आता कालच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन बाजाराविषयी चर्चा केली होती की सोयाबीनचे बाजारभाव ज्या प्रमाणात पडलेत ते एक सेंटिमेंटचा इफेक्ट आहे. म्हणजे बाजारामध्ये जे काही चर्चा सुरू झाली होती की सोयाबीनची आयात होणार आहे, सोया तेलाची आयात होणार आहे, त्यामुळं बाजारभाव एवढ्या मोठ्या प्रमाणात पडले होते. शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग सुरू केलं होतं, त्यामुळं बाजारभाव आणखीन पडले होते आणि ज्या पातळीवर बाजारभाव पोहोचले होते त्या पातळीवर जास्त दिवस टिकणार नाही याचा आढावा आपण काल घेतला होता. कालपासूनच सोयाबीन बाजारामध्ये सुधारणा सुरू झालेली आहे. आज देखील प्रक्रिया प्लांटचे भाव 200 ते 300 रुपयांना वाढताना दिसून आले. आज प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव हे 5500 रुपयांपासून ते 5700 रुपयांपर्यंत पोहोचलेले होते. तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीन हमीभावाच्या आसपास पोहोचलं. 5000 ते 5300 रुपयांच्या दरम्यान आज सोयाबीनची विक्री बाजार समित्यांमध्ये झाली. म्हणजेच काय, तर मागच्या आठवडाभरामध्ये सोयाबीन ज्या पातळीपर्यंत घसरलं होतं तिथून सोयाबीनच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. आता सोयाबीनच्या बाजारामध्ये सुधारणा झाली, परंतु मक्याचे बाजारभाव मात्र आपल्याला दबावातच दिसून येत आहेत. ही बातमी बाहेर येईपर्यंत म्हणजेच अमेरिका आणि भारत यांच्यामधल्या व्यापार कराराची माहिती बाहेर यायच्या आधीपर्यंत मक्याचा बाजारभाव आपल्याला 2000-2100 रुपयांच्या दरम्यान दिसून आला होता. परंतु जशी ही बातमी बाहेर आली, कारण DDGS आपल्या देशामध्ये DDGS हे मुख्यतः मक्यापासून मोठ्या प्रमाणात तयार होतं, तांदळापासून पण होतं, परंतु मक्यापासून निर्माण होणारा DDGSचं प्रमाण जास्त आहे. मागच्या 2 वर्षांमध्ये उत्पादन जास्त प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यातच आता अमेरिकेतून DDGS येणार म्हटल्यावरती त्याचा थेट परिणाम मक्याच्या बाजारावरती आपल्याला दिसून आला. मक्याचा बाजारभाव आपल्याला मागच्या 2-3 दिवसांमधले जर आपण बाजारभाव बघितले तर अगदी 1500 रुपयांपासून ते 1700 रुपयांपर्यंत दिसून येत आहेत. म्हणजेच काय, तर बाजारभावामध्ये आपल्याला 400 ते 500 रुपयांची नरमाई मागच्या आठवडाभरामध्ये दिसून आली होती. आता काही बाजारांमध्ये बाजारभाव स्थिरावताना दिसत आहेत, काही ठिकाणी बाजारभाव 1700-1800 रुपयांपर्यंत देखील पोहोचलेले आहेत. कारण बाजारामध्ये जो काही परिणाम दिसून येतो मका बाजारावर देखील तो सेंटिमेंटचा परिणाम आहे. आता या व्यापार कराराची आता कुठं घोषणा झाली आहे, अजून अंतिम टप्पा यायचा आहे. म्हणजे जे काही अंतिम वाटाघाटी आहे किंवा अमेरिकेच्या शेतीमालाचे कोणत्या कोणत्या शेतीमालाचे किती आयात होणार हे अजून ठरायचं आहे. व्यापार करारावरती अजून दोन्ही देशांकडून सह्या झालेल्या नाहीत. त्या सह्या झाल्यानंतर आणि एकंदरीतच जेव्हापासून ही मुक्त आयात सुरू होईल तेव्हा बाजारावरती हा परिणाम होणं साहजिक आहे. परंतु बाजारामध्ये ही बातमी पसरली की अमेरिकेचं DDGS येणार आहे आणि आपल्याकडे मक्याचे भाव पडलेत, या बातमीमुळेच हे भाव पडलेले आहेत. प्रत्यक्ष अजूनही ती आयात झालेली नाही आहे. त्यामुळं मका उत्पादकांनी देखील सध्या पॅनिक सेलिंग न करता जर टप्प्याटप्प्यानं आपल्या मालाची विक्री केली तर बाजारामधली जे काही आता आवक वाढलेली आहे किंवा जे काही पॅनिक सेलिंग झालेलं आहे ते पॅनिक सेलिंग कमी व्हायला मदत होईल. आता तसंही मक्याचे बाजारभाव यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये कमीच होते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे यंदा देशातलं मक्याचं उत्पादन वाढलं, खरीपातलं उत्पादन 14% वाढलेलं आहे.
परंतु दुसरीकडं ज्या इथेनॉल उद्योगाकडून मक्याला चांगली मागणी होती, यंदा ती मागणी कमी झालेली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीसाठी सवलतीच्या दरामध्ये तांदूळ देऊ केला. जवळपास 52 लाख टन एवढा तांदूळ इथेनॉलसाठी देऊ केला. त्यामुळं मक्यासाठी जी काही मागणी होती ती मागणी यंदा आधीच कमी झालेली आहे. याचा दबाव आपला मक्याच्या बाजारावरती कायम होता. यंदा मक्याचा हमीभाव 2400 रुपये आहे, परंतु बाजारभाव आपल्याला 2100च्या पुढे सरकताना देखील यंदा दिसला नाही. आणि त्यातच ही बातमी आली, व्यापार कराराच्या माहिती पुढे आली आणि त्यामुळं या बातमीमुळेच मक्याच्या बाजारामध्ये आपल्याला नरमाई दिसून आलेली आहे. आता ही बातमी बाजारामध्ये आली, त्याचा परिणाम दरावरती दिसून आला आणि दुसरीकडं देशामध्ये मक्याचा पुरवठा आहे, मागणी कमी आहे, त्याचा देखील परिणाम एकत्रितपणे आपल्याला बाजारावरती दिसून येतोय. आता या पुढच्या टप्प्यात अभ्यासकांच्या मते मक्याचा बाजार पूर्व पातळीवरती काही प्रमाणात येऊ शकतो, म्हणजे 2000च्या आसपास मक्याचा बाजार पोहोचण्याची शक्यता काही अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. आणि जेव्हा व्यापार करार प्रत्यक्ष लागू होईल आणि अमेरिकेतून DDGS आयात सुरू होईल तेव्हा आपल्याला मका बाजारावरती आणखीन परिणाम कदाचित त्या टप्प्यामध्ये दिसू शकतो, परंतु त्यासाठी आणखीन काही महिने लागणार आहे. आजही अमेरिका आणि भारत या दोन देशांमध्ये काही वस्तूंच्या बाबतीमध्ये कोणत्या वस्तूंना मुक्त आयातीला परवानगी द्यायची, किती आयात शुल्क लावायचा, आयात कोटा किती द्यायचा, कोणत्या वस्तूंची आयात मुक्तपणे कोणता देश करणार, याची अजून अंतिम वाटाघाटी झालेल्या नाहीत असं आपल्या वाणिज्य मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे या अंतिम वाटाघाटी व्हायला आणखीन काही महिने लागतील, त्यानंतर हा करार प्रत्यक्ष लागू व्हायला देखील काही कालावधी लागेल, म्हणजे आणखी काही महिने तरी प्रत्यक्ष आयात होण्याची शक्यता नाही आहे. परंतु बाजारामध्ये ज्या काही बातम्या सुरू आहेत त्याचा आपल्याला परिणाम दिसून येतोय. आता काही महिन्यानंतर जेव्हा कदाचित आपला जेव्हा पुढचा हंगाम सुरू होईल तेव्हा कदाचित हा व्यापार करार लागू होऊ शकतो, परंतु सध्या तरी आपल्या देशामध्ये DDGS आयात होणार नाही. या बातमीचा हा परिणाम दिसतोय. आपले बाजारभाव आधीच कमी होते आणि बाजारभाव कमी होते त्यामुळं ह्या बातमीचा परिणाम जास्त प्रमाणात दिसून आलेला आहे. तर मका विक्री करताना आपण पॅनिक सेलिंग टाळावं. मक्याच्या बाजारामध्ये आपण आधी देखील सांगितलं होतं, म्हणजे हा व्यापार कराराची माहिती जरी पुढे नसती आली तर मक्याचा बाजारभाव हमीभावाच्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता कमीच होती, कारण देशातला पुरवठा चांगला आहे आणि मागणी कमी होती. याचा आढावा आपण यापूर्वी देखील अनेकदा घेतलेलाच आहे. आता या बातमीचा बाजारात परिणाम झालेला आहे, प्रत्यक्ष लागू झाला नाही हे जरी आपण डोक्यात ठेवलं आणि जर पॅनिक सेलिंग टाळलं तर मक्याचा बाजार काही प्रमाणात सुधारण्यास मदत होईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. मक्याचा बाजारभाव पुन्हा 2000 रुपयांच्या आसपास पोहोचू शकतो, म्हणजे 1800 ते 2000 रुपयांच्या दरम्यान मक्याचा बाजार जर आवक कमी झाली म्हणजे शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग टाळलं तर बाजारभाव पुन्हा 1800 ते 2000च्या पातळीच्या दरम्यान स्थिरावू शकतो असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. मग आता सोयाबीनचं काय? सोयाबीनचे बाजारभाव तर मागच्या 2 दिवसांमध्ये वाढलेलेच आहेत, म्हणजे कालही वाढले आणि आजही वाढले. तर सोयाबीनचं गणित मक्यापेक्षा वेगळं आहे. मक्याचं उत्पादन यंदा वाढलेलं आहे, परंतु सोयाबीनचं उत्पादन यंदा कमी झालेलं आहे. अभ्यासकांच्या मते यंदा सोयाबीनचं उत्पादन हे 90 ते 95 लाख टनांच्या दरम्यान स्थिरावलं आहे. मागच्या वर्षी जवळपास 120 लाख टनांच्या दरम्यान उत्पादन होतं. आता देशातलं उत्पादन कमी आहे, परंतु बाजारामध्ये एक चर्चा आहे, अनेक शेतकरी आपण कमेंटमध्ये देखील विचारता की आफ्रिकेतून सोयाबीनची आयात झालेली आहे का आणि त्याचा परिणाम दिसून येतोय का?
तर आफ्रिकेमधून दरवर्षी आयात होत असते, केवळ मागच्या वर्षी झाले नाही. मागच्या वर्षी आपलेच भाव कमी होते, त्यामुळे आफ्रिकेतील सोयाबीनला इतर देशांमध्ये भाव मिळाला आणि त्या आफ्रिकेतील देशांनी तिकडे निर्यात केली. यंदा आपल्याकडे बाजारभाव काहीसे चांगले दिसून येत आहेत, म्हणजे बाजारभाव सुधारलेले आहेत, त्यामुळे आफ्रिकेतून आयात होणं साहजिकच आहे. 5 ते 6 लाख टनांच्या दरम्यान आफ्रिकेतून आयात होईल. आफ्रिकेतील देश हे अविकसनशील देश आहेत, त्यामुळे त्या देशातून जी काही आयात होते ती विनाशुल्क होते. जे काही जागतिक व्यापार संघटना आहे त्यांची जी काही तरतूद आहे त्यानुसार ही आयात केली जाते, त्यावर आयात शुल्क लागू होत नाही. परंतु ही आयात होणार हे आधीच गृहीत धरण्यात आलं होतं. म्हणजे जेव्हा आपण ऑक्टोबरमध्ये आपला नवीन हंगाम सुरू झाला तेव्हाचं जे काही बॅलन्स शीट आलं होतं, म्हणजे की देशामध्ये एकूण सोयाबीनची आयात किती होणार, पुरवठा किती होणार, हे ऑक्टोबरमध्ये सांगण्यात आलं होतं की आयात ही आपली 5 ते 6 लाख टनांच्या दरम्यान राहू शकते. म्हणजेच आफ्रिकेतून आयात काही नव्यानं होत नाही आहे किंवा तो काही नव्यानं घटक नाही की ज्यामुळं आपल्या बाजारावर त्याचा दबाव दिसून येतोय. या पुढच्या कालावधीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव सुधारण्याला आणखी संधी आहे. म्हणजे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सध्याचा जो काही बाजारभाव आहे, म्हणजे सध्या शेतकऱ्यांना जो बाजारभाव मिळतोय 5,000 ते 5,300 रुपयांच्या दरम्यान, त्याच्यामध्ये आणखीन सुधारणा होण्यासाठी वाव आहे. फक्त आपल्याला एक काम करायचं आहे, सोयाबीनचं जे काही आपण पॅनिक सेलिंग केलं आहे, कदाचित तुम्ही कालपासून ते बंद केलं असेल किंवा कमी केलं असेल, पॅनिक सेलिंग जर आपण टाळलं आणि बाजारामधली जर सोयाबीनची आवक आणखीन कमी झाली तर सोयाबीनचे बाजारभाव सुधारण्याला जास्त वाव आहे. फक्त पॅनिक सेलिंग टाळण्याची गरज आहे. शेतकऱ्यांनी जर विक्री काही दिवस थांबवली तर सोयाबीनचे बाजारभाव 5,500 रुपयांचा टप्पा देखील पार करतील असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे देशात यंदा सोयाबीनचा पुरवठा कमी आहे, त्याचं कारण उत्पादन कमी झालेलं आहे आणि गेल्या वर्षीचा शिल्लक साठा देखील खूपच कमी उपलब्ध आहे. आता यंदा उत्पादन कमी झालं, सोयाबीनचे बाजारभाव 5,500 रुपयांपर्यंत देखील पोहोचले होते. असं असताना देखील सोयाबीनला चांगली मागणी होती, निर्यात देखील चांगली सुरू आहे, आज देखील चांगली सुरू आहे. आता जर समजा सोयाबीनला मागणी नसती तर 2 दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव आपल्याला 200 ते 400 रुपयांनी वाढताना दिसले नसते. मक्याप्रमाणे सोयाबीनचे बाजारभाव दबावातच राहिले असते. आणि विशेष म्हणजे या व्यापार करारामध्ये थेट DDGS प्रमाणे थेट soybean किंवा soybean आयातीला परवानगी दिलेली नाही आहे किंवा आपल्या केंद्र सरकारनं, भारत सरकारनं अमेरिकेच्या सोयाबीन आणि soybean आयातीला कुठलीही सवलत दिलेली नाही आहे. त्यामुळंच सोयाबीनचा जो काही पुरवठा आहे आपल्या देशात जेवढं सोयाबीन आहे त्यावरच अवलंबून आहे. आफ्रिकेतून जे आयात होणार आहे ते आधीच गृहीत धरलेली आहे आणि त्याचा बाजारावरती आपल्याला नकारात्मक परिणाम दिसून येणार नाही. आता इथून पुढचा सोयाबीन बाजाराची जी दिशा आहे ती शेतकऱ्यांची जी सोयाबीनची विक्री आहे त्या विक्रीवरती अवलंबून असेल. सध्या सोयाबीन स्टॉकिस्टकडे ज्यांच्याकडे काही स्टॉक आहे, जे मोठे स्टॉकिस्ट आहे ते देखील या दरामध्ये सोयाबीन विक्री करताना दिसत नाही आहे. मागच्या काही दिवसांमध्ये जसे बाजारामध्ये बातमी पसरली, भाव थोडेसे कमी झाले, ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीन होतं त्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विक्री केलेली आहे. आवकेचा दबाव वाढल्यामुळे सोयाबीनचे भाव जास्तच पडले होते, म्हणजे पॅनिक सेलिंगचा दबाव आपल्याला दिसून आला होता. जसं पॅनिक सेलिंग कमी होत गेलं तसं सोयाबीन बाजारामध्ये सुधारणा झालेली आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये देखील शेतकऱ्यांची विक्री नेमकी कशी राहते, पॅनिक सेलिंग कायम राहतं का, सोयाबीनची विक्री शेतकरी कमी करतात का, बाजारामधली आवक कशी राहते, त्यानुसार आपल्याला बाजारभाव बदलताना दिसतील. कारण मक्याचं गणित आणि सोयाबीनचं गणित वेगळं आहे. मक्याचा पुरवठा चांगला आहे, पुरवठा वाढलेला आहे, उत्पादन वाढलेलं आहे, परंतु वापर मात्र गेल्या वर्षीपेक्षा कमी झालेला आहे. सोयाबीनचं उत्पादन कमी आहे, पुरवठा कमी आहे आणि वापर आहे तेवढाच आहे. त्यामुळंच सोयाबीनमध्ये आणखीन तेजीची शक्यता आहे. आणि मक्यामध्ये मात्र आपल्याला मक्याची दर हे जे काही पूर्वी पातळी होती की 2000च्या आसपास, त्या पातळीदरम्यान पोहोचण्याची शक्यता असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. मका आणि सोयाबीनसाठी पॅनिक सेलिंग टाळून आपण आपल्या गरजेनुसार आणि बाजाराचा आढावा घेऊन जर विक्री केली तर बाजारभाव सुधारण्याला निश्चितच मदत होईल असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये आपलं मका, सोयाबीन या बाजारांमध्ये काय घडामोडी घडतात, त्याचा आपल्या या दोन्ही शेतीमालाच्या बाजारावरती काय परिणाम होतो याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.